हॅलो नमस्कार, मी सायली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमच्या लग्नाला तीन महिने कंप्लीट झालेत, तरी आमचं जे गडंगण असतं ना, तर कोणाकडे केळवण पण म्हणतात, तर ते अजून चालूच आहे. तर आज सुट्टी असल्यामुळे आमच्या दोघांनाही आज जातोय माझ्या काकाकडे, तर त्यांच्याकडे आम्हाला आज बोलवलंय. तर असं छान आम्ही दोघं पण तयार होऊन निघालोय. तर आजचा दिवस पण तुम्हाला दाखवते. आणि आता आता थोडंसं काहीतरी स्वीट घेऊया किंवा श्रीसाठी चॉकलेट वगैरे घेऊया म्हणून आता आलो इकडे काका हलवाईच्या, घेऊन जातो. काका हलवाई स्वीट छान असतात त्यांचे.
कोणते होते मलाई बर्फी.
सीताफळ आहे, मलाई बर्फी,
बघायचंय.
मलाई बर्फी. एवढं एवढी व्हरायटी असते, कन्फ्युज होऊन जाते माणूस काय घ्यावं काय. हे किती भारी आहे काजू स्ट्रॉबेरी.
किती घ्यायचं?
लास्ट टाइम ते आणलं.
ओके.
चलो स्वीट्स घेऊन झाले आमचे, आता निघूया. तसं घराजवळच आलोय आम्ही आणि त्यानंतर घेतलं हे. Bye.
दोन टू व्हीलरचं पार्किंग आणि फोर व्हीलर त्यामुळे विजिटर्स पार्किंगला ठेवलं नाही त्यांनी.
Hello hello hello
हां.
hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता मी स्वयंपाक करत होते, तर म्हणलं की चला आज घरचं काहीतरी शूट करावं त्यासाठी. आणि स्वयंपाकामध्ये आज सगळंच भाजी, वरण भात, चपाती आणि स्वीटमध्ये पण काहीतरी बनणार आहे. तर म्हणलं तुम्हालाही ते दाखवावं. आणि रोज काय होतं की डब्बा घेऊन जायचा असतो, त्यामुळं मग फक्त भाजी आणि चपातीच होते. आणि मग दोघं पण घरी असतो तर भात वरण आणि किंवा मग रात्री भात वरण, तर असं असतं. तर मग आज घरीच आहोत, तर म्हणलं चला सगळ्यात स्वयंपाक करावा. तर आत्ता माझं वरण करून झाले, वरण बनवून झाले आणि त्यानंतर मग मी व्हिडिओ शूट करायला घेतला. आता मला भाजी पण बनवायची आहे, चपाती बनवायची आहे, भात लावायचा आहे, सोबतच स्वीट काहीतरी करायचं आहे, मग शिराच करावा म्हणते. तर चला मग. आणि भरपूर असं भांडे वगैरे पडले, आता तुम्हाला इथं राडा दिसतच असेल, हे बघा. आणि नाश्त्यासाठी बनवली होती पोहे. नाश्ता कर केलाय आम्ही दोघांनी. मग नाश्ता केला की थोडासा स्वयंपाकाला लेट जरी झाला तरी चालतं थोडंसं, तर त्यामुळंच आता भाजीची तयारी करते. म्हणजे एकदा वरण आणि भाजी होऊन गेली की मग पोळ्या टाकत टाकत एकीकडे भात लावून टाकते, म्हणजे लवकर होऊन जाईल. तर स्टार्ट करते मी. वरणासोबत त्यांनी बटाट्याची भाजी बनवून सांगितले, तर इथं मी बटाटे जे आहेत ते कट करून घेतलेत, सोबत कांदा पण घेतला, लसूण घेतला, सगळी तयारी तर करून घेतली. आणि बघा हा राडा किती होऊन गेले, सगळं कांदा लसणाचं हे होऊन गेले. आणि इकडे जे वरण झाले म्हटलं होतं, तर हे बघा इथं वरण रेडी आहे. आत्ताच दूध वगैरे तापवून ठेवलं होतं मी, म्हणून आणखीन काय झाकून ठेवलं नाही त्यावरती. आणि आता हे करण्यासाठी आणि आता भाजी करण्यासाठी मागे ट्रायपॉड दिसत असेल तुम्हाला माझा. आणि आता भाजी करण्यासाठी असं झालं की जे कढया होत्या माझ्या त्या दोन्ही पण घासायला पडल्या, कारण की एक पोहे एकामध्ये पोहे बनवले आणि एक एका रात्रीची होती, रात्री बनवलेलं. तर आता मला ते घासून घ्यायचं, म्हणजे इतकं कंटाळा येतो ना आपल्याला काहीतरी बनवायचं आहे आणि लगेच मग ते नसलं भांडं, आपण तर तसं बघतो की आधी काही मिळतंय का, मग नाहीच मिळालं तर मग शेवटी घासूनच घ्यावं लागतंय. तर आता मी कढई घासून घेते जेणेकरून मला त्यात भाजी करता येईल. आणि भात तर ह्या कुकरमध्येच लावून टाकते. आणि परत मला परत अजून एक कढई दोन्ही पण घासावं लागतील, कारण की शिरा पण बनवायचा आहे. आणि माझ्याकडं पातेली वगैरे तेवढे नाही आहेत, स्टीलमध्ये आहेत, पण शिरा स्टीलमध्ये करपला जातो ना, तर त्यामुळे मी स्टीलच्या पातेल्यात तर करत नाही शिरा करताना. तर चला आता मी हे घासून घेते पहिले. तुमच्यासोबत पण असं होतं का की ऐन टा ऐन वेळेला की असं होतं बनवायचं आणि भांडच नाही आहे बनवायला, तर मला तर खूप जीवावर येते हे असं घासून घ्यायचं म्हणजे. आणि बघा मी तुम जेव्हा मी Kitchenचं काहीतरी शूट करत असते वगैरे तर ट्रायपॉड मी इथे ठेवते आमच्या फ्रीजवरती, किंवा मग इथे बेसिनच्या इथे वगैरे असं ठेवून अरेंज करून शूट करत असते. बेसिन आहे ना तर त्याच्याचवरती इथं खिडकीवरती मी सगळं लिक्विड जे असतं भांड्याचं किंवा भांड्याची साबणं, परत आपली जी घासणी आहे तर ते ठेवायची. त्यामुळे इतका तिथं राडा व्हायचा ना आणि बिलकुल चांगलं नाही दिसायचं. आता तुम्ही बघू शकता. तर मी जे आहे ना हे असं घेऊन आले डीमार्टमधून, म्हणजे त्यामध्ये आपण लिक्विड बनवून टाकायचं, बनवून म्हणजे आपलं जे काय भांड्याचं लिक्विड असतं ते, आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि बघा वरून असं थोडंसं प्रेस केलं ना मग ते लिक्विड येतं. आणि काय होतं मग घासणीला पण त्याच्यावरती जागा दिलेली आहे, मग सगळीकडं असं पसारा होऊन जात नाही, तर एकदम ऑर्गनाईज टाईपनं राहतं आपलं ते भांड्याचं जे काही आहे सामान. तर चला आता मग पटकन कढई घासून घेते मी, आणि जी बाकीची भांडी आहेत ती नंतर घासते, सगळा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर, जेवणं झाल्यानंतर. बटाट्याची भाजी तर सगळ्यांनाच येते, आणि तरी पण मी विचार केला की चला माझी वाली म्हणजे मी जशी बनवते तशी तुमच्यासोबत पण शेअर करावी, म्हणून दाखवते तुम्हाला की मी बनवताना काय काय टाकते वगैरे. तसं तर सगळ्यांची प्रोसेस सेमच असते, पण काय थोडेफार चेंजेस असतील तर तुम्ही पण मला सांगा की हे टाक वगैरे काय असेल तुमच्याकडे तर, आणि माझं काय आवडलं तर तेही बघा. नाहीतरी ठेवले याच्यामध्ये. एकदा तर काय झालं होतं, हे पाणी असंच राहिलं आणि मी लक्षच केलं नाही, आणि त्यामध्ये तेल टाकून दिलं होतं मी, इतकं तेल उडालं होतं की मला असं पोळलेलं इथं मानेवरती वगैरे. तर तेव्हापासून मी आधी बघते की पाणी सगळं हे झालंय का, ड्राय झाले का कढई वगैरे, आणि त्यानंतरच मग मी ऑइल टाकते. ते म्हणतात ना एकदा चहा पोळ्यानंतर ताक पण फुकून फुकून पितो, तर या बाबतीत माझं तसंच आहे. पूर्ण ते ड्राय झालं कीच मग मी चालू करते. तर तुम्ही पण काळजी घेऊन करा. यामध्ये टाकते आता मी सगळ्यात पहिले तेल. बघा कढई एवढी तापली होती की धूरच निघतोय, याच्यावरून कळायला असेल की मी आधी सगळं त्याचं पाणी जे आहे ना तर ते जाऊ देते.
भाजीला आधी मी गरम पाणी करून घेते, म्हणजे भाजीला चव पण चांगली येते आणि थंड पाणी टाकलं ना मग ते भाजी वेगळीच लागते त्यासाठी. आणि आपले कामही लवकर होतात. तुम्ही जर आधी गरम पाणी करून ठेवलं ना कुठल्याही भाजीला वगैरे टाकण्यासाठी तर भाजी लवकर शिजते ही. तर चला आता मी ठेवते गरम करण्यासाठी. तेल छान गरम झाले, त्यामध्ये मी जिरे टाक मोहऱ्या टाकल्या आणि त्यानंतर जिरे, वाटून घेतलेला लसण आहे. भाजीला थोडंसं जास्तीचं लसण टाकलं ना भाज्या छान होतात. जाईल आता कांदा. इकडे तयारी तर चालू झाली आहे, सोबत सोबतच बघा पाणी पण गरम करायला ठेवले मी. आता मस्त असा कांदा तळला की मग आपण यामध्ये मसाले वगैरे टाकून घेऊ. कांदा आता छान तळून झाला, यामध्ये मी आता मसाला टाक मसाले टाकते, थोडीशी हळद. आणि ना आम्ही यांना आज काळ्या तिखटाची खायची होती म्हणजे भाजी, म्हणजे आमच्याकडे वर्षभरासाठी असा मसाला बनवून ठेवतात काळा, तर तोच मी टाकणार आहे बटाट्याच्या भाजीसाठी. हा बनवलेला काळा मसाला टाकला ना यामध्ये दुसरा कुठलाच मसाला टाकायची गरज नाही, एवढं छान होतं. आता बऱ्याच जणांकडे हा मसाला बनवत असतील, पण काही भागामध्ये आहे की त्यांना काळा मसाला वगैरे माहिती नाही, तर तुमच्याकडे असतो की नाही मला सांगा नक्की. तर तुमच्या बोलण्याच्या नादात मसाला करपणार होता, म्हणजे माझ्या बोलण्याच्या नादात, तुम्हाला बोलण्याच्या नादात. चला आता हे मसाला तर छान असं तेल सुटले त्याला. आता यामध्ये मी जे बटाटे आहेत ना तर ते टाकून घेते. इकडे पाणी पण उकळते, हे बंद करून घेऊ. वरण असल्यामुळं ना सुकी भाजीच बनवणार आहे मी बटाट्याची, असं जास्त काही त्याला रस्सा करणार नाहीये. तर बघा हे बघा बटाटा चिरत चिरत हे असंच राहून गेलं मोठं, पण ठीक आहे काही नाही. बटाटा शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. ते शेवटी टाकायचं थोडंसं शेंगाचं कूट, म्हणजे शेंगदाण्याचं कूट, आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर ही वरून टाकून द्यायची. आता जोपर्यंत भाजी भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो, जोपर्यंत भाजी शिजत आहे तोपर्यंत मी कणिक जी आहे ना ती आधीच मळून ठेवली होती, पण त्याला थोडंसं बारीक करते, म्हणजे मी अशी थोडी घट्टसर मळून ठेव मळून ठेवते वीस मिनिटासाठी. तर आता वीस मिनिटं झालेत, मी त्याला थोडंसं बारीक करते जेणेकरून हा जो भाजीचा हे आहे पातेलं कढई, तर ते इकडल्या गॅसवर ठेवता येईल आणि इकडे लगेच मला पोळ्या चालू करून देता येतील, म्हणजे लवकर लवकर पण होईल काम. तर चला हां करावं लागतंय, कोणी येत नसते मदतीला.